नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बांगडा fish fry. इथे मी असे 3 बांगडे आणले, तर फ्रेश असे मार्केटमधून स्वच्छ साफ करून घेतलेत. आता त्याच्यावरती लिंबाचा रस, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून आपण ते पूर्ण असं आपल्या मच्छीला चोळून घेणार आहोत. त्याने मच्छीला थोडा पण वशाट वास राहत नाही. अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडासा कोकमचा रस टाकायचा आहे, त्याने एक अशी एकदम छान चव येते. हे सर्व असं आपण चोळून ठेवून 4 ते 5 मिनटं ठेवणार आहोत. आता इथे 4 ते 5 मिनिट झाले. आता टाकूयात लाल तिखट. लाल तिखट टाकून असं छान मस्त पूर्ण बांगड्याला लावून घ्यायचे आपल्याला मसाले. इथे छान असं मस्त सर्व बांगड्याला आपले मसाले लावून झालेत. आता आपण रवामध्ये फ्राय करणार आहोत. मी इथे रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ घेतले. तांदळाच्या पिठाने खूप असे छान कुरकुरीत होतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात, चव छान येते. इथे सर्व बांगडे आपण अशा प्रकारे रवा लावून घेणार आहोत. एकदम असे छान मस्त. इथे आपलं पॅन पण गरम झालं आहे, तेल पण असं छान गरम झालं आहे. आता आपण त्यांना जास्त फास्ट पण नाही आणि जास्त लो पण नाही, असं मीडियम गॅसवरती फ्राय करणार आहोत. एकदम असे कुरकुरीत असे फ्राय करायचे. आता एक साईडने पूर्णपणे असे कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. एक साईड पूर्ण फ्राय झाले. आता आपण दुसऱ्या साईडने पण असे फ्राय करून घेणार आहोत. असे कुरकुरीत सगळे बांगडे आपण असे पलटी करून घेणार आहोत. बघू शकता एकदम असं कुरकुरीत फ्राय झाले. तिथे आपले बांगडा फ्राय बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.